श्रोते हो, कवितेचं आणि आपलं नातं हे फार जुनं नातं आहे. वेगवेगळ्या कविता ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतात. दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एमवरून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर आणि निवडक कवितांची मेजवानी. कवितेचं सादरीकरण केलं आहे प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. तर ऐकूयात दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता.
श्रोते हो नमस्कार. मी JYOTI JOSHI. आज आपण कवी दिलीप वि चित्रे यांची गुलमोहर ही कविता ऐकणार आहात. कवी दिलीप वि चित्रे यांचा जन्म तीस जून एकोणीसशे सतरा साली झाला. हे अमेरिकेत स्थायिक झालेले कवी व लेखक होते. दिलीप वि चित्रे यांचा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली प्रकाशित झालेला हिमगंध हा कविता संग्रह असून आपण आत्ता ऐकणार आहात ती गुलमोहर ही कविता हिमगंध या काव्यसंग्रहातून घेतली आहे. दिलीप वि चित्रे हे रसज्ञ, मर्मज्ञ आणि तत्वज्ञ होते. त्यांची गुलमोहर या कवितेमधून त्यांनी गुलमोहराचे व्यक्तिचित्र रेखाटले आहे. खिडकीतून दिसणारा गुलमोहर कवीच्या नजरेला कसा दिसतो ते मुळातूनच ऐकण्यासारखे आहे. तर आपण आता कविता वाचूया. कवी आहेत कवी दिलीप वि चित्रे आणि कवितेचं शीर्षक आहे गुलमोहर. माझ्या खिडकीतून दिसतो मला एक वठलेला गुलमोहर. माझ्या खिडकीतून दिसतो मला एक वठलेला गुलमोहर, त्याच्या जीर्ण जर्जर फांद्या, त्याच्या जीर्ण जर्जर फांद्या आणि चेहऱ्यावरचे सात्विक भाव. अनुभवाचा शहाणपणा यामुळे वाटावा तो एखाद्या वृद्ध इतिहासकारासारखा एवढा अनिश्चित. माझ्या खिडकीतून दिसतो मला एक वठलेला गुलमोहर, त्याच्या जीर्ण जर्जर फांद्या आणि चेहऱ्यावरचे सात्विक भाव. अनुभवाचा शहाणपणा यामुळे वाटावा तो एखाद्या वृद्ध इतिहासकारासारखा एवढा अनिश्चित.
कोंबड्याची तुर्रेदार बाग ऐकून मी उठतो. कोंबड्याची तुर्रेदार बाग ऐकून मी उठतो तेव्हा तो सुस्तच असतो. तेव्हा तो सुस्तच असतो पहात यौवनातली दिवास्वप्ने, युवतींचे थरारणारे थवे बिलगून बसलेले पायथ्याशी कधी काळी. कोंबड्याची तुर्रेदार बाग ऐकून मी उठतो तेव्हा तो सुस्तच असतो पहात यौवनातील दिवास्वप्ने, युवतींचे थरारणारे थवे बिलगून बसलेले पायथ्याशी कधी काळी. माझ्याशी तो खूप बोलतो, माझ्याशी तो खूप बोलतो, सांगतो एक एक रोमांचक कथा शृंगाराच्या केशरी फुलांनी मढवलेल्या. तेव्हा त्याचा आवाजही किंचित कापरा होतो आणि कमी होतात अंगावरच्या कैक सुरकुत्या. माझ्याशी तो खूप बोलतो, सांगतो एक एक रोमांचक कथा शृंगाराच्या केशरी फुलांनी मढवलेल्या. तेव्हा त्याचा आवाजही किंचित कापरा होतो आणि कमी होतात अंगावरच्या कैक सुरकुत्या. कधी कधी मात्र काठी टेकून उभा राहतो, कधी कधी मात्र काठी टेकून उभा राहतो आणि शिकवतो अज्ञान प्राथमिक शिक्षकाप्रमाणे. कधी कधी मात्र काठी टेकून उभा राहतो आणि शिकवतो अज्ञान प्राथमिक शिक्षकाप्रमाणे. तेव्हा त्याची दया येते. वाटतं याच्याहूनही खूप उंच होऊन फिरवावा त्याच्या पाठीवरून हात सहानुभूतीने. कधी कधी मात्र काठी टेकून उभा राहतो आणि शिकवतो अज्ञान प्राथमिक शिक्षकाप्रमाणे. तेव्हा त्याची दया येते. वाटतं याच्याहूनही खूप उंच होऊन फिरवावा त्याच्या पाठीवरून हात सहानुभूतीने. तो संतापतो, तो संतापतो तेव्हा मात्र मी घाबरतो. केशरी फुले होतात एकदमच लाल भडक आणि फांद्या फांद्याही काळ्या ठिक्कर पडतात. तो संतापतो तेव्हा मात्र मी घाबरतो. केशरी फुलेही होतात एकदमच लाल भडक आणि फांद्या फांद्याही काळ्या ठिक्कर पडतात. उरली सुरली पानेही हळूच निखळतात फांद्यापासून. उरली सुरली पानेही हळूच निखळतात फांद्यांपासून आणि निघत नाही त्याच्या तोंडातून किंचितही शब्द. आणि फांद्याही काळ्या ठिक्कर पडतात. उरली सुरली पानेही हळूच निखळतात फांद्यांपासून आणि निघतही नाही त्याच्या तोंडातून किंचितही शब्द. मग मी तोंडावरून पांघरून घेऊन हळूच कूस बदलतो आठ वाजेपर्यंत.
मग मी तोंडावरून पांघरून घेऊन हळूच कूस बदलतो आठ वाजेपर्यंत. माझ्या डोळ्यांपुढे असतो मात्र तोच वठलेला गुलमोहर. माझ्या डोळ्यांपुढे असतो मात्र तोच वठलेला गुलमोहर. श्रोते हो, आपण जसे हसतो, रडतो, रागावतो, रुसतो, त्याच भावना कवीच्या कवितेतील गुलमोहरही व्यक्त करतो. आवडली नाही वेगळी कविता? तर आता निरोप घेऊया पुन्हा एक सुंदर कविता घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
श्रोते हो, दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत आज आपण एक कविता ऐकलीत. या कवितेचं सादरीकरण केलं होतं प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. एफ एम बँड नव्वद पॉईंट आठ मेगाहर्ट्सवर ही आहे कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी.